मालेगाव उपविभागीय कार्यकारी अभियंता यांचे खुर्चीला चपलाचा हार. मालेगाव तालुक्यातील जळुका ते अमानवाडी रस्त्यासाठी दमदमी बसस्थानकावर गेली चार दिवसापासून थंडीच्या कडाक्यात सीताबाई चिंतामण धंदरे ठोके ह्या आमरण उपोषणाला बसल्या असून त्यांची तब्येत खालावली आहे. त्यांना आजपर्यंत कोणत्याही शासकीय अधिकाऱ्याने भेट न दिल्याने गावकरी मंडळी मालेगाव विश्रामगृह येथील उपविभागीय कार्यालय बांधकाम विभाग येथे येऊन येथील कार्यरत असलेले उपविभागीय अभियंता जोगदंड यांच्याशी फोनवरून संपर्क केला. त्यांनी उद्या या म्हणून सर्व कार्यकर्ते ऑफिसला येऊन जवळपास दोन तास त्यांची वाट पाहत बसून राहिले, परंतु साहेबांचा पत्ताच नसल्याने आक्रमक आदिवासी समाज बांधवांनी त्यांच्या खुर्चीला चपलाचा हार घालून निषेध व्यक्त केला आहे. यावेळी उपस्थित आदिवासी विकास युवा परिषद अकोला जिल्हा अध्यक्ष नारायण लोखंडे, पंचायत समिती सदस्य सुभाष भुरकाडे, सरपंच देवानंद मैघने, ग्रामपंचायत सदस्य जीवन झाटे, कार्याध्यक्ष किसन लोखंडे उपस्थित होते. प्रतिनिधी विठ्ठल भागवत.